हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आई जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यासारख्या या देशाला दिशा देणाऱ्या असंख्य अशा मातृशक्तीला या ठिकाणी वंदन करतो. आज मंचावर उपस्थित असलेले राज्याचे राज्यपाल आदरणीय श्री सी पी राधाकृष्णनजी, त्याचप्रमाणे महिला व बाल विकास विभागाच्या मंत्री अदितीताई तटकरे, राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर, राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सौनिक, महिला आयोगाचे अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आपले महिला व बाल विकास विभागाचे सचिव श्री अनुप कुमार यादव, या ठिकाणी ज्यांचा आपण सत्कार केला त्या सर्व सत्कार मूर्ती, सर्व वरिष्ठ अधिकारी आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, पहिल्यांदा मी आपल्या सर्वांना अतिशय मनापासनं महिला दिनाच्या शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महिला दिनाची जी काही सुरुवात आहे ही खरं म्हणजे त्याच्या पाठीमागे पहिल्यांदा एकोणीसशे आठ साली न्यूयॉर्कमध्ये महिलांनी आपले कामाचे तास, वेतन आणि मतदानाचा हक्क याकरता एक चळवळ उभारली आणि मग ती इंग्लंडमध्ये देखील गेली आणि एकोणीसशे दहामध्ये कोपनहेगनला कामगार महिला परिषदेमध्ये जर्मन एक महिला आहे क्लॅरा, त्यांनी ही संकल्पना मांडली की या ठिकाणी जागतिक महिला दिन असला पाहिजे आणि म्हणून मग जागतिक महिला दिन हा एकोणीसशे अकरापासनं साजरा करायला आपण सुरुवात केली.
भारतामध्ये पहिल्यांदा तो आठ मार्च एकोणीसशे त्रेचाळीसला आपण साजरा केला आणि त्यानंतर आपल्याला कल्पना आहे की युनायटेड नेशन्सनी एकोणीसशे पंच्याहत्तर साली महिला वर्ष घोषित करून आणि त्यानंतर सातत्याने हा दिवस आपण या ठिकाणी साजरा करतोय. खरं म्हणजे आपण जर आपल्या प्राचीन संस्कृतीमध्ये गेलो तर या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः हा मंत्र आपण सर्वांनी शिकलाय. म्हणजे सर्व लोकांमध्ये शक्तिरूपाने बसणारी अशी आमची माता आहे, अशी आमची देवी आहे आणि तिच्यामुळेच आमचं अस्तित्व आहे. अशा प्रकारची संकल्पना ही आपण अनेक शतकं सांगितली, पण दुर्दैवाने समाजातली विषमता ही हळूहळू इतक्या विकोपाला गेली, स्त्री पुरुष असमानता ही देखील इतक्या मोठ्या प्रमाणात वाढली की त्यातनं काही अतिशय मानवतेला लाजवतील अशा प्रकारच्या रूढी परंपरा देखील समाजामध्ये आपण सुरू झालेल्या बघितल्या आणि त्यातूनच हळूहळू शिक्षणाचा अभाव, रूढी परंपरांमुळे सामाजिक बंधनं, अशातनं आमच्या स्त्रियांचा एक खडतर प्रवास हा आपण बघितला. खरं तर आपण सर्वांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे आभार मानले पाहिजेत की त्यांनी त्या काळी समाजाचा विरोध पत्करून आणि अनेक वेळा शिव्याशाप खाऊन, दगडधोंडे खाऊन, अगदी विष्ठा फेकली तरीही आपली निष्ठा न सोडता त्या ठिकाणी स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ पुन्हा एकदा ठेवली आणि त्यातून आपल्याला एक नवीन महाराष्ट्र आणि त्यानंतर एक नवीन भारत उभा राहताना पाहायला मिळाला. अनेक रूढी परंपरा त्या ठिकाणच्या जुगारण्याचं काम हे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी केलं. विधवा पुनर्विवाह असेल किंवा केशवपन करण्याची आवश्यकता नाही अशा प्रकारची व्यवस्था असेल, ज्या प्रकारे समाजामध्ये एखाद्या स्त्रीला तिच्या पतीच्या निधनानंतर वागवलं जायचं त्याच्यामध्ये एक क्रांतिकारी बदल करण्याचं काम हे देखील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी केलं आणि म्हणूनच मला असं वाटतं की <clears throat> खऱ्या अर्थानं आपल्याकरता ते आदरणीय आहेत. कालच आमच्या सभागृहामध्ये पुण्यश्लोक लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने आणि महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही चर्चा ठेवली होती. आणि त्यावेळेस देखील मी सांगितलं की आज आपण जर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या अठ्ठावीस वर्षाचा कारभार बघितला तर एक उत्तम प्रशासक कशा प्रकारे समाज निर्मिती करू शकतो, कशा प्रकारे राष्ट्र निर्मिती करू शकतो हे आपल्याला त्यांच्या व्यवहारातनं पाहायला मिळतं. आणि ज्या प्रकारे त्यांनी विविध प्रकारचे प्रशासकीय मानदंड हे त्या ठिकाणी प्रस्थापित केले, एक अतिशय समृद्ध राज्य असताना देखील ज्या प्रकारे त्या राज्यामध्ये इदम न मम हे माझं नाही, हे समाजाचं आहे, अशा ट्रस्टीशिपच्या भावनेतनं त्यांनी राज्य केलं. देशभरामध्ये आणि महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये त्या ठिकाणी बारव असतील, पाणोठे असतील, वेगवेगळ्या लोकोपयोगी उपयोगी गोष्टी असतील त्या त्यांनी बांधल्या. आणि देशभरामध्ये परकीय आक्रमकांनी जी आपली श्रद्धास्थळं नष्ट केली होती ती सगळी श्रद्धास्थळं पुनर्निर्मित करण्याचं काम देखील त्यांनी केलं. आणि हे सगळं करताना त्यांची करपद्धती, त्यांची कायदा सुव्यवस्थेची पद्धती ही प्रत्येक गोष्ट मला असं वाटतं अनुकरणीय आहे. ज्या प्रकारे त्यांनी छोटे उद्योग सुरू केले, ज्या प्रकारे शस्त्रास्त्रांचे कारखाने सुरू केले, मला असं वाटतं की अशा प्रकारच्या आमच्या या शक्तिरूपी आमच्या ज्या स्त्रिया आहेत त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला हे लक्षात येतं की खऱ्या अर्थानं समाजामध्ये एक स्त्री किती परिवर्तन करू शकते. आणि अर्थातच आपल्या सर्वांना प्रेरणा देणाऱ्या आई जिजाऊ मासाहेब, ज्या काळामध्ये देशातले अनेक राजे आणि राजवाडे हे मुघलांचं मांडलिकत्व स्वीकारत होते, त्यावेळी आई जिजाऊंनी ठरवलं की या रयतेला मला मुक्त करायचं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी घडवलं, त्यांना संस्कार दिले आणि त्यांना सांगितलं की ही काळरात्र संपवून एक नवीन पहाट झाली पाहिजे, तुझी जबाबदारी आहे. आणि त्यानंतर छत्रपती शिवरायांनी जे केलं ते आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि म्हणूनच ही जी काही एक आपली शक्ती आहे, या शक्तीचा आविष्कार हा सातत्याने आपल्याला होत राहिला पाहिजे. या दृष्टीनं या महिला दिनाचं एक महत्त्वाचं औचित्य आहे. आणि आपण सगळे लोक निश्चितपणे एक गोष्ट या ठिकाणी मी आपल्याला निदर्शनास आणू इच्छितो की आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी यांनी एक गोष्ट आपल्याला निक्षून सांगितली की जगाच्या इतिहासाकडे आपण बघितलं तर तेच देश विकसित देश होऊ शकले ज्या देशांनी हे ओळखलं की आपल्या अर्थचक्राचे पन्नास टक्के हिस्सेदारी ही महिलांकडे आहे. त्यामुळे जोपर्यंत या महिलांना आपण आपल्या अर्थव्यवस्थेच्या केंद्रस्थानी आणणार नाही, जोपर्यंत या महिलांना आपण मानव संसाधन म्हणून विकसित करणार नाही, तोपर्यंत विकसित भारत होऊ शकत नाही. आणि म्हणूनच बेटी बचाव बेटी पढावपासनं ज्याची सुरुवात झाली ते आज लखपती दीदीपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि मला अतिशय आनंद आहे की बेटी बचाव बेटी पढाव सारखा एक अतिशय चांगला उपक्रम की ज्या उपक्रमाने आमच्यामध्ये देखील एक प्रकारे समाजात जी अतिशय घृणास्पद अशा प्रकारची प्रथा सुरू झाली होती की स्त्री भ्रूण हे नष्ट करून टाकायचं, आज ज्या ठिकाणी अशा प्रकारची लिंग विषमता आपल्याला पाहायला मिळते, काही जिल्हे अजूनही आहेत जे सुधारतायत पण अजूनही विषमता आहे, त्या जिल्ह्यांमध्ये आपण पाहू शकतो की अक्षरशः मुलांना लग्नाकरता मुली देखील उपलब्ध नाहीत, असेही काही तालुके किंवा काही गाव आपल्याला पाहायला मिळतात. त्यावेळेस हे लक्षात येतं की कशा प्रकारचा मूर्खपणा हा आपण केलेला आहे. पण मला आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये बेटी बचाव बेटी पढाव दोन हजार पंधरा साली सुरू झाल्यानंतर अशा प्रकारचे जे चिन्हित जिल्हे होते या जिल्ह्यांमध्ये प्रचंड त्या ठिकाणी सुधारणा झाली, गुणोत्तर जे आहे ते देखील सुधारलं आणि आता लोकांनाही लक्षात येत आहे. आणि मी स्वतः देखील एका मुलीचा बाप आहे, त्याच्यामुळे मी हे सांगू शकतो की मुलांपेक्षा मुली बऱ्या असतात, चांगल्या असतात, त्या आईबापाची काळजी जास्त घेतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता ही मानसिकता जी आहे ही मानसिकता निश्चितपणे आपल्या समाजामध्ये देखील बदलते आहे. हे सगळं होत असताना आज आपण बघितलं, ज्यांचा आपण सत्कार केला, समाजातल्या विविध क्षेत्रांमध्ये काम करणारी ही सगळी मंडळी आहेत. या ठिकाणी आमची छोटीशी बहीण की जिने आपल्यात जे काही दिव्यांगत्व होतं त्याच्यावर मात करून आणि जागत जगामध्ये आपलं नाव केलं, किंवा आपल्या ज्या फायटर पायलट आहेत की ज्यांनी मला असं वाटतं की पारंपरिक व्यवसाय नाही तर या ठिकाणी महिला सगळं करू शकतात. आणि मला याही गोष्टीचा आनंद आहे की महिलांची ही शक्ती माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनीच त्या ठिकाणी ओळखली आणि सांगितलं की सेनेच्या सर्व क्षेत्रांमध्ये आता महिला त्या ठिकाणी काम करतील. आणि आपण सव्वीस जानेवारीला बघतो आपली महिलांची तुकडी ज्यावेळेस पथसंचलन त्या ठिकाणी करते त्यावेळी अक्षरशः आपल्या शरीरावर रोमांच उभा राहतात, अशा प्रकारचं त्या ठिकाणचं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. आमच्या डायनाजी असतील ज्यांनी क्रिकेटमध्ये खूप चांगलं काम केलं, आमच्या काकू असतील ज्यांनी इंटरनेटवर त्या सेन्सेशन बनल्या, वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवून आणि त्या ठिकाणी त्यांनी कुठली प्लॅटिनम डिस्क वगैरे काय असते ती सगळी जिंकण्याचं काम त्या ठिकाणी केलं. आमची महिला पत्रकार आहे जिनी बिचारीने इतकं मेहनत करून आज स्वतःला उभं केलं आणि आज सगळ्या काळामध्ये <clears throat> पूर्णपणे उपलब्ध राहून सगळ्या संघर्षातून आपली पत्रकारिता त्या चालवत असतात. आमच्या या दोन भगिनींनी ज्या दोन जे जी एक स्मॉल फायनान्स बँक किंवा एक सोसायटी जी तयार केलेली आहे, मला असं वाटतं की आमच्याही करता ती अतिशय पथदर्शी ठरलेली आहे. कारण आता अशा प्रकारच्या संस्था या राज्यभरामध्ये आम्ही सुरू करणार आहोत. केवळ महिलांना पंधराशे रुपये देऊन थांबायचं नाही आहे, तर त्या पंधराशे रुपयाचा योग्य विनियोग होऊन आणि त्यातनं त्यांचा व्यवसाय उभा राहिला पाहिजे आणि त्यातनं त्यांना एक प्रकारे गेनफुल अशा प्रकारचं काम मिळालं पाहिजे, हा प्रयत्न आहे. ते देखील अशी अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलं. आमच्या मेट्रोच्या पायलट असतील, लोको पायलट असतील, ज्यांनी पहिल्यांदाच हे काम आमच्या महिला देखील करू शकतात हे या ठिकाणी दाखवलं. त्यामुळे मला असं वाटतं की या प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलांचा आपण या ठिकाणी सन्मान करत आज हे दाखवून दिलेलं आहे की कुठल्याच क्षेत्रामध्ये महिला कधीच मागे राहणार नाही, महिला अग्रसरच होतील. आणि आता तर आमच्यासारख्या पुरुष आमदारांमध्ये थोडी चिंता देखील निर्माण झालेली आहे, कारण तशाच महिला आता निवडून यायला जास्त लागलेल्या आहेत आणि दोन हजार एकोणतीस साली तर तेहतीस टक्के महिला या आपल्या लोकसभेतही असणार आहेत आणि विधानसभेतही असणार आहेत. त्यामुळे दोन हजार एकोणतीस पर्यंत आमचं राज्य आहे, दोन हजार एकोणतीस पासनं या देशात महिला राज्य तयार होणार आहे आणि त्याचा अतिशय अभिमान आणि आनंद आम्हाला आहे. कारण विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हा केवळ मातृशक्तीच्या भरोशावर, स्त्री शक्तीच्या भरोशावर या ठिकाणी संपन्न होऊ शकतो. हे सगळं होत असताना एक गोष्ट मात्र मला या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगायची आहे की आपल्या संपूर्ण या व्यवस्थेमध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला करण्याची गरज आहे. आज समाजामध्ये स्त्रियांच्या प्रती ज्या प्रकारची हिंसा आपल्याला पाहायला मिळते, वेगवेगळ्या प्रकारचे अपराध पाहायला मिळतात, याच्यावर कायदे आहेत, अजून कडक कायदे आपण करू, पण केवळ कायद्याने हे होणार नाही. समाजामध्ये आपल्या मुलांना, स्त्रियांना मान देणं, सन्मान देणं हे आपलं कर्तव्य आहे. हे जोपर्यंत आपण शिकवणार नाही आणि स्त्री आणि पुरुषामध्ये भेद नाही आहे हे जोपर्यंत आपण शिकवणार नाही तोपर्यंत या प्रवृत्ती कमी होणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपल्या सग- सर्वांना हा प्रयत्न करावा लागेल. येणाऱ्या प्रत्येक पिढीमध्ये आपल्याला स्त्रियांच्या बाबतीत सन्मानाची भावना कशी निर्माण होईल आणि पुरुष आणि स्त्री हे वेगळे नाही आहेत, शारीरिक रचना जरी वेगळी असली तरी त्या दोघांचे वेगळं व्यक्तिमत्व आहे, वेगळं अस्तित्व आहे आणि त्यांच्यामध्ये एक समानता आहे. अशा प्रकारचं आपण जोपर्यंत या ठिकाणी प्रतिपादित करणार नाही तोपर्यंत समाजामध्ये जी महिलांच्या प्रती हिंसा आपल्याला पाहायला मिळते ती हिंसा देखील कमी होणार नाही. पण मला विश्वास आहे की येत्या काळामध्ये हे देखील आपण करू. एक मूल्य जी काही आपल्याला रुजवायची आहे ती रुजवण्याचा प्रयत्न आपण करू. आज पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व सत्कार मूर्तींचे मनापासून अभिनंदन करतो. माननीय राज्यपाल महोदयांनी या कार्यक्रमाकरता स्वतः पुढाकार घेतला, वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि या चांगल्या कार्यक्रमामध्ये मला देखील अदितीताई तुमच्या विभागाने निमंत्रित केलं त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.